काले लाया ने बाबा झोली में काले लाया बाबा तेरी शिरडी में झोली में काले आहे ती शिर्डीला आता शिर्डीला रवाना झालेली होती आता ही पालखी जी आहे पालखीचा पहिला जो मुक्काम आहे पहिला जो पाडाव आहे घुसर्डी त्या घुसर्डी या गावात पासर्डी या गावात आलेली आहे त्या पासर्डी गावामध्ये आपल्या आपले जे साईसेवक आहेत ते अनेक वर्षापासून बाबांची सेवा करतात आणि ह्या ठिकाणी ही पालखी बाई चालणारे पदचारी असतात त्या पदचाऱ्यांना ते त्यांच्यात त्यांच्याकडून किंवा पाण्याची व्यवस्था करतात चहा पाण्याची व्यवस्था करतात आपण त्यांच्याकडून ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी अधिक चांगल्या पद्धतीने जाणून योग्य आहेत किती वर्षापासून ते ही बाबांना सेवा देत आहेत त्यांच्या सगळे कुटुंबातून लोक कोण कोण त्यांना सहकार्य करतात ओम साईराम भाऊ आपलं नाव विजय दाव आपण किती वर्ष झाली ही सेवा देत आहेत चार वर्ष आपल्या कुटुंबातले सगळे सदस्य किंवा आपल्या गावातील सगळी मंडळी आपल्याला या कामामध्ये सहकार्य करते का हो आपल्याला हे सहकार्य करून कस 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 फील कसं वाटतं की बाबा आज आपल्याकडे बाबांची बाबा स्वतः चालत आलेले सर्व आनंद वाटलाच पाहिजे कारण बाबा जो आहे तो बाबा सहजासहजी कोणत्याही साईभक्ताच्या जा, घरी जात नाही खरा जो साई भक्त असतो साई साईभक्तांकडे बाबा जो असतो तो स्वतःहून प्रस्थान करत असतो तर आपणही चहा पाण्याची व्यवस्था करतात आणखी आपल्या कुटुंबातले किंवा गावातले मंडळी जे आहे ते गावातले मंडळी सुद्धा या कामासाठी सहकार्य करतात आजी तुम्ही काय बोला बाबांची त्यांच्या कृपा आहे बाबांची अनेक वर्षापासून ते सेवा करतायत एवढं साई साईधाम चॅनलला त्यांनी आपल्या थोडीशी मुलाखत दिली याबद्दल आम्ही साईधाम चॅनल वेळे त्यांचं खूप खूप बाबा बडगावचा जो पालखीचा पहिला मुक्काम आहे त्या ठिकाणी जे विजय भाऊ कोळी यांनी बा आपल्या पालखीला चहापानाची त्यांनी पहिल्यांदा पहिलंच तो जे स्पॉट असतो पहिल्या ठिकाणी ज्या ठिकाणी पालखी थांबते त्या ठिकाणी आपल्याला चहापानाची भडगावच्या चहा चहापानाची त्यांनी व्यवस्था केलेली होती तर आपले भडगावचे जे साई मंडळ आहे ते साई मंडळ ज्या ज्या जा ठिकाणी जाते आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या साई पालखीची सेवा केली जाते त्या सर्वांची एक ट्रॉफिक किंवा एक मुवमेंट देऊन त्या सर्वांना एक आम्ही त्यांच्या घरामध्ये साईबाबांचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहो यासाठी आमचे भडगाव साई मंडळ जे आहे ते साई मंडळातर्फे आम्ही त्यांना दरवर्षी भेटवस्तू देत असतो तर आता अच्छा हम राज्य के कई कार्यकर्ते आहिर कार्यकर्ते या विजय भाऊ ना विजय भाऊ बो ताना विजय दामो कोई विजय दामो कोई है ना ते सलमान चिन्ह देखिए ओम सायराम या या श्री सदांद सगुरु साईनाथ महाराज की जय साई बाबा की जय साईनाथ महाराज की जय Om Sai Ram Om Sai Ram Sai Om Sai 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 Sai

की दुसऱ्या पाडावाला आलेली आहे मूळचा पाडाव इथेच पासर्डी गावात असतो त्या पासर्डी गावाचे जे, जे साईसेवक आहेत ते साईसेवक साई साई पदचाऱ्यांना त्यांच्याकडून नाश्ता पाणी देतात यांचा मूळचा व्यवसाय जो आहे तो भडगाव शहरात आहे समर्थ इलेक्ट्रॉनिक्स ही अशा पद्धतीची फर्म त्यांची भडगावमध्ये आहे त्यांचं नाव प्रशांत प्रशांत भाऊ तुम्ही पालखीत जातात हो जातो ना काय मला भाऊ आमच्या पालखीचा माझं एक म्हणणं की प्रत्येकाने एकदा तरी वर्षात नाही पाच दिवस गेलं पाहिजे अजून आपल्या आपल्या पाच साठी गावातले किती मंडळी किती अजून जाते दरवर्षी मंडळी दरवर्षी साठ ते पासष्ट मुलं असतात काही यावर्षी कारण असं काही जात नाही यावर्षी आपण हे सगळं जे सगळं सेवा जी काही आहेत काही तुम्हाला काही बोलायचं आहे का पाठी खूप प्रसिद्ध आहेत अनुभव आहेत खूप काही काही तर आमचे साई मंडळातले जे पद्धती आहे त्या पद्धतीनुसार आम्ही जे जे सेवक साई, से साई पालखीची आहे पालखी ज्या ठिकाणी थांबते जे सेवा देतात पालखीला त्यांना आम्ही साई आमच्या साईधाम भडगावतर्फे एका स्मृतिचिन्ह देत असतो तर, तर आमच्या भडगावचे जे साईसेवक आहेत ते साईसेवक ताईंनी आणि ताईंना आणि भाऊंना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करतील श्री सचिदानंद्र साई बाबा की शिर्डी के राजा की साईनाथ महाराज की ओम भडगाव शहरातले भाग्यलक्ष्मी ट्रेडर्सचे जे मालक आहेत प्रमोद भाऊ हे सुद्धा दरवर्षी पालखीला वेगवेगळ्या पद्धतीने मदत करतात याही वर्षी त्यांनी पालखीच्या चही पा चहा पाण्याची व्यवस्था त्यांनी केलेली होती तर त्यांचे देखील आमच्या मंडळातर्फे आम्ही सन्मान करतोय आमच्या मंडळाचे जे पदाधिकारी आहेत पदाधिकारी कारण आम्ही विनंती करेल की कृपया त्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात यावं प्रमोद भाऊ पाटील भाग्यलक्ष्मी ट्रेडर्स भडगाव श्री सचानंद सदुरु साईनाथ महाराज I'm sorry.